या संभाजीराव शिवाजीराव मस्कर शेठ,
बाला रफिक इनामदारांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे आणि त्यांच्या विरोधात पैलवान नवीन कुमार पंजाब यांचंही यात्रा कमिटीच्या वतीने स्वागत आहे. आपल्याला गाव सोडून बाहेर जाता येत नाहीत, हे आदर स्टेट मधून आलेले पैलवान आहेत, त्यांचंही आपला यात्रा कमिटीच्या वतीनं मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे.
संभाजीराव मस्कर शेठ आले का? आहेत का संभाजीराव मस्कर शेठ? शेठ जरा हात वरती करा.
संभाजीराव मस्कर साहेब, आपण इकडे यायचंय, मैदानावरती यायचंय.
बालाच्या कुस्तीसाठी पंच म्हणून अभिजित पाटील सहाशे आंबेकर.
त्यांचे सुपुत्र
ओ फ्रंट चालतो म्हणतात त्या नावाला, बरोबर का?
एक नंबर कुस्ती झालेली या ठिकाणी.
फ्रंट चालतो नावावरती प्रदीप ठाकूर विजय.